साहेब आता किती बाईट दिली तर न भरणार तो खड्डा पडला, त्याच्यात किती माती टाकली, किती भरलं तरी तो खड्डा एवढा मोठा पडलेला आहे का तो भरून न निघणारा खड्डा आहे. हा, त्या खड्ड्याला एकच या सगळ्यांनी एकत्र होऊन त्या खड्ड्याच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहावं तरच तो खड्ड्याला काहीतरी दिलासा आहे. दादांनी बोलण्यासाठी का आमच्याकडे ठेवलंच नाही, सगळेच घेऊन गेलं.
खरं खरं तर बारा डिसेंबरला दोन राष्ट्रवादी पक्ष हे एकत्र येणार होते. आठ तारखेला त्याची घोषणा देखील होणार होती.
ते तर बारा डिसेंबरला येणार होते. मी तर जसं निवडून आलो दादाकडे तशापासून मी त्या पांडुरंगाला विनंती करीत होतो की हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला त्याचा दिलासा मिळेल. आज एकत्र आले पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
खरं तर अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये चर्चा आहे की सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे. कसं?
आता त्या कुटुंबाच्या पाठीमागे सगळ्यांनी राहिलं पाहिजे. सन्मान्य शेम साहेबांनी सुद्धा न्याय दिला पाहिजे. शेम साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे, सामान्य कार्यकर्त्यांची, साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाला सांभाळून घेतलं पाहिजे, त्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. राजकारण येतं जातं, राजकारण चालत राहतं, परंतु आज त्या कुटुंबाची जी वेळ आलेली आहे त्या वेळ सांभाळण्यासाठी सन्मान्य फडणवीस साहेबांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हीच आमची विनंती.
तुम्ही सगळे आमदार सगळे मिळून शरद पवारांकडे जाणार आहेत का सगळे एकत्र, की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी?
नाही, आमची तर विनंती आहेच, आम्ही जाणारच आहे. साहेबाला एकच सांगणार आहे की साहेब जोपर्यंत आता आहेत, साहेबांनी त्या का-, पाठ-, कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे मोठ्या साहेबांनी, आणि लवकरात लवकर हा निर्णय घेतला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
आणि सुनेत्रा पवार हे यांना पण देखील मंत्रिमंडळात.
आता तो मोठे साहेबाची इच्छा आहे, मोठे साहेब ठरवतील. आता मोठे साहेबच त्या कुटुंबात आता करते सारते. साहेबांनी जे ठरवलं, आम्ही किती सांगितलं, साहेब हे ते धुरंधर नेते आहेत, त्यांनी देशाचं राजकारण चालवलेलं आहे, कोणी काही म्हणत, पण हे साहेब निर्णय जे घेतील तेच खरं राहील.